नमस्कार, मी अक्षता. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. nashikमध्ये एका 4 वर्षांच्या चिमुकलीसोबत जे घडलंय ते ऐकून तुमच्याही तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाहीये. 3 ते 4 वर्षांचं कोवळं वय, पण या चिमुरडीनं जे सोसलंय ते फार भयानक होतं. जी वेदना त्या लहान जीवानं सहन केली आहे त्याची कल्पना देखील आपण करू शकत नाही. ही घटना nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात दिनांक 16 नोव्हेंबर रोजी घडली आहे. रविवारी दुपारी 4 वर्षांची लहान मुलगी खेळण्यासाठी घराबाहेर पडते, मात्र बराच वेळ उलटून गेला पण ती घरी न आल्यानं पालक व नातेवाईक तिची शोधाशोध सुरू करतात. 2-2.5 तास शोध करूनही चिमुरडी न सापडल्यानं पोलिसात तक्रार दाखल करण्यात येते. पण रात्रीच्या सुमारास शोध घेणाऱ्या गावकऱ्यांना गावाच्या खेटून असलेल्या मोबाईल टॉवरजवळ तिचा छिन्न विच्छिन्न अवस्थेत मृतदेह सापडतो. घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि संशयित आरोपी विजय खैरनारला ताब्यात घेण्यात आलं. चिमुरडीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी मालेगाव सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला. पोलिसांच्या तपासात समोर आलं की 24 वर्षाच्या विजय खैरनारचं महिनाभरापूर्वी मृतक मुलीच्या वडिलांसोबत भांडण झालं होतं. याचाच राग मनात ठेवून विजयनं त्या निरागस बाळावर अत्याचार केले. चिमुरडीवर आधी अत्याचार करण्यात आले, त्यानंतर दगडानं तिचे डोळे ठेचून अमानुषपणे तिची हत्या करण्यात आली आणि तो तिथून पळून गेला. पण सत्य हे जास्त काळ लपत नसतं, ते बाहेर येतच. अर्ध्या तासातच विजयला अटक झाली. पण या सगळ्यात त्या मुलीचा काय दोष होता? तिची काय चूक होती? तिच्या वडिलांसोबत झालेल्या भांडणात तिचा नाहक बळी गेला. चिमुकलीची निर्घृणपणे हत्या झाल्याची वार्ता समजल्यावर संपूर्ण गावात त्याचे तीव्र पडसाद उमटले. मृतक मुलीच्या पालकांनी आणि ग्रामस्थांनी आरोपी विजय खैरनारला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, उद्या दुसऱ्या मुलीवर करेल. आम्हाला न्याय पाहिजे, फाशी पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
मुलींनी कुठे शाळेत पण जाऊ नये का? एका 4 वर्षाच्या मुलीवर आज बलात्कार होतोय, ते सरकार झोपलेलं आहे का? तर आम्हाला न्याय मिळत नाही, आम्ही काय म्हणून हे करायचं? आम्ही यांना वोटिंग करतो, सगळं देतो, सगळं करतो, त्यामुळे आम्ही यांना निवडून देतो. यांनी एवढा पण न्याय देऊ नये का मुलींसाठी?
हा जर न्याय मिळाला नाही, आम्ही वोटिंग कार्ड पण बनवणार नाही, वोट पण कोणालाच करणार नाही. मुली कुठे नाही चालत ना तुम्हाला, मग आम्ही वोट कशाला करू?
या घटनेमुळे डोंगराळे पंचक्रोशी हादरून गेली असून मालेगाव कुसुंब मार्गावर रास्ता रोको आंदोलन करून परिसरातील महिला पुरुषांनी निषेध व्यक्त केलाय.
तसेच गावात दिवसभर कडकडीत बंद पाळण्यात आलाय. मालेगावात घडलेल्या घटनेचा पोलीस तपास सुरू आहे. आरोपीला शिक्षा देखील मिळेल. पण गेल्या 2 महिन्यात अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या अत्याचारांचं प्रमाण शिगेला पोहोचलंय. याआधी सातारा जिल्ह्याच्या सासपडे गावात 13 वर्षाच्या आर्याची झालेली अमानुष हत्या असेल, मुंबईतील जुहू परिसरात एका शालेय व्हॅन चालकानं 3 अल्पवयीन विद्यार्थिनींची छेडछाड केल्याची संतापजनक घटना असेल किंवा सोलापुरातील टेंभुर्णी येथे अल्पवयीन मुलीचा पाठलाग करून बळजबरीनं लैंगिक अत्याचार केल्याची घटना असेल, अशा अनेक घटना तुम्हाला माध्यमांवर पाहायला मिळतील. मालेगाव घटनेवर भाजपा महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी देखील आपला संताप व्यक्त केला आहे. त्या म्हणाल्या की अशा राक्षसी मनोवृत्तीला महाराष्ट्रात थारा नाहीये. आम्ही पीडित कुटुंबासोबत खंबीरपणे उभे आहोत. पीडित कुटुंबाला चांगल्यातल्या चांगला वकील देऊन फास्ट ट्रॅक केस चालवली जाईल. आरोपीला फाशी व्हायला पाहिजे. त्याला शिक्षा मिळेपर्यंत आम्ही शांत नाही बसणार. समाजात विकृत वावरणारे लांडगे ठेचायची आता वेळ आली आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया चित्रा वाघ यांनी दिली असली तरी समाजातल्या या विकृत प्रवृत्तींवर कायद्याचा धाक नाहीये का? की हा धाक निर्माण करण्यात सरकार आणि पोलीस प्रशासन अपयशी ठरतंय का? वारंवार घडणाऱ्या अशा घटनांमुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. हा प्रश्न कधी व कसा सुटेल याची अद्यापही शाश्वती नाहीये. त्यामुळं आपल्या लेकींना समाजातील या लांडग्यांचं भक्षक होण्यापासून वाचवा. आपल्या मुलांची काळजी घ्या, त्यांच्याशी बोला, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका.
काल रविवार होता, त्यामुळे शाळेला सुट्टी होती. काल ती अर्थातच घरी असल्यामुळे दुपारी कंटाळली आणि खेळायला बाहेर निघाली. ती बाहेर खेळत असताना त्या व्यक्तीने तिला कॅडबरी देतो असं म्हणून उचलून नेलं आणि तिच्यावर अत्याचार केला. तिची अगदी नाही सांगता येणार, जसं देवी महिषासुराचा वध करते ना, त्या पद्धतीने त्या व्यक्तीचा वध झाला पाहिजे. नराधम होता, त्याला ठार मारलं पाहिजे. आपण फक्त म्हणतो सर मुलगी वाचवा, मुलगी शिकवा, पण मला वाटतं या देशामध्ये मुलगी अशी नकोशीच झालेली आहे. तिच्यावर वेळोवेळी जो अत्याचार होतो ना, तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि ह्या चिमुकलीला न्याय मिळाला पाहिजे.